प्रयागराजमध्ये गोदामामध्ये भीषण आग लागली आहे. महाकुंभ परेड मैदानामधील गोदामात अग्नितांडव पाहायला मिळतंय. अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. आत्ताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. प्रयागराजमध्ये गोदामामध्ये भीषण आग लागलेली आहे. महाकुंभ परेड मैदानातील गोदामात ही आग भडकली. सध्या अग्निशमन दलाच्या गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्याचे आटोकाट प्रयत्न सध्या केले जात आहेत. हे दृश्य आपण पाहतोय प्रयागराजमधले. प्रयागराजमधल्या गोदामाला भीषण आग लागली आहे. नेमकी ही आग कशामुळे लागली त्या संदर्भातले तपशील आपल्यापर्यंत पोहोचलेले नाहीयेत. मात्र महाकुंभ परेड मैदानामध्ये ही आग भडकलेली आहे. ही आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या गाड्या पोहोचलेल्या आहेत आणि आग आटोक्यात आणण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत. तर आपण ही दृश्य पाहतोय, अग्निशमन दलाचे बंब या ठिकाणी पोहोचलेले आहेत. मोठ्या प्रमाणात ही आग लागलेली आहे. धुराचे लोट आकाशामध्ये गेलेले आहेत आणि त्यामुळे या आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी अग्निशमन दलाचे जवान प्रयत्न करतायत. आगीचे बंब या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि आग विझवण्याचा प्रयत्न सुरू आहे. हे दृश्य आपण zee चोवीस तास वर पाहतोय. दरम्यान ही आग कशामुळे लागली याचं कारण मात्र समजू शकलेलं नाहीये.